इंद्रायणीचं पसायदान. 2 जून. पर हम तुम्हारे रहेंगे सदा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. सिनेमा पाहणं कोणाला आवडत नाही? जवळपास सगळ्यांनाच आवडतं. सिनेमाच्या बाबतीत लोकांची आवड नेहमी हाऊसफुल राहिलेली आहे. काही सिनेमांच्या बाबतीत तर ही आवड ओव्हरफुल झालेली आहे. सिनेमा लोकांची सगळी हौस फुल करून टाकतो, तर कधी कधी ह्या बाबतीत थोडं ओव्हरही करतो. काही लोक तर अगदी कर्तव्य भावनेतून सिनेमा बघतात. एकच सिनेमा अनेकदा बघणं ही बऱ्याच लोकांच्या आयुष्याची इतिकर्तव्यता असते. ह्या बऱ्याच लोकांपैकी काही लोकांचा सिनेमा बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येक वेळी वेगळा वेगळा असतो. एकच सिनेमा पहिल्या वेळेत ते अभिनयासाठी बघतात, दुसऱ्या वेळी संगीतासाठी, तर तिसऱ्या वेळी कथानकासाठी, तर चौथ्या वेळी गाण्यासाठी बघतात. नंतर त्या सिनेमाची इतरांशी चर्चा करण्यात त्यांना धन्यता वाटते. नाही म्हणायला काही सिनेमे निश्चितपणे त्या योग्यतेचे असतातही. 3 तासभर रुपेरी पडद्यावरची चंदेरी स्वप्न सगळ्यांच्या मनात पेरण्याची आणि पुढंही या स्वप्नांची रुंजी मनाभोवती सुरू ठेवण्याची जादू सिनेमावाले करतात. सिनेमावाल्यांची आपापली एक खास स्टाईल असते. ही शैली म्हणजे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक बेहतरीन दिलखेचक असा सुगंधाविष्कार असतो. अशाच एका सुगंधाविष्कारानं राज कपूरला स्वप्नांचा सौदागर ठरवलं. 2 जून 1988ला राज कपूर हे जग सोडून गेला. पण रुपेरी पडद्यावरचा आणि पडद्यामागचा राज कपूर अजूनही दिल का हाल सुने दिलवाला, सीधी सी बात ना मिर्च मसाला हे शैलेंद्रचं गीत मन्ना डेच्या आवाजात, शंकर जयकिशनच्या संगीतात गात चंदेरी स्वप्नांचा सौदा प्रेक्षकांशी करतो आहे. सपनों का सौदागर आया, ले लो ये सपने ले लो, तुमसे किस्मत खेल चुकी, अब तुम किस्मत से खेलो हे शैलेंद्रचं गीत मुकेशच्या स्वरात, शंकर जयकिशनच्या संगीतात गात रसिकांच्या मनात आत्मविश्वासाची सुगंध पेरणी करतो आहे. कारण जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ हे शैलेंद्रच्या शब्दातलं, मुकेशच्या आवाजातलं, शंकर जयकिशनच्या संगीतातलं वास्तव आपल्या अभिनयानं जिवंत करत त्यानं आपलं मातीशी असलेलं नातं चिरंतन ठेवलं आहे. आवारा, श्री 420, तीसरी कसम, जिस देश में गंगा बहती है, सपनों का सौदागर, मेरा नाम जोकर हे त्याचे गाजलेले चित्रपट म्हणजे सामाजिक सुगंधमूल्यांचा उदात्त चंदेरी आविष्कार होत.
ह्या आविष्कारात त्यानं भावुकता व भव्य दृश्यात्मकता ह्यांची नितांत सुंदर गुंफण साधली आहे. एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल. हे त्याला असलेलं जीवनविषयक भान मजरू सुलतानपुरीच्या शब्दात, मुकेशच्या स्वरात आणि RD बर्मनच्या संगीतात नेमकेपणानं व्यक्त झालेलं आहे. हे भान ठेवून तो स्वतःला पडद्यावर आणि पडद्याला स्वतःमध्ये साकारत राहिला आणि त्यामुळं जोकरचं दिल जोकरपेक्षाही मोठं होत जावं तसा राज कपूर रुपेरी पडद्यापेक्षाही मोठा होत गेला. त्याचं हे मोठेपण तोही सावरू शकला नाही. त्याची काही स्वप्न भंगली, पण तो भंगला नाही. शैलेंद्रचे शब्द, मुकेशचा आवाज, शंकर जयकिशनचं संगीत घेऊन मेरा जूता है जपानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी असं विश्वात्मक होत फिर भी दिल है हिंदुस्तानी ही नाळ त्यानं तोडली नाही. म्हणूनच शैलेंद्रचे शब्द, मुकेशचा आवाज आणि शंकर जयकिशनचे संगीत घेऊन सगळ्या जगाला हसवण्यासाठी जोकर झालेला राज कपूर दर्दभऱ्या आवाजात म्हणतोय, कल खेल में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा, भूलेंगे तुम भूलेंगे वो, पर हम तुम्हारे रहेंगे सदा.